नमस्कार, मी रुक्मिणी नागापुरे. एकल महिला संघटना ही मागील 8 वर्षापासून महिलांच्या अनेक विविध प्रश्नासोबत काम करत आहे. आज जर पाहिलं तर आपण उद्या 8 मार्च जागतिक महिला दिन साजरा करत आहोत आणि मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये सहभाग असतो. परंतु महिलांचे जे ज्या महिलांसाठी आपण हा जागतिक महिला दिन साजरा करतोय, खरंच महिलांचे प्रश्नासाठी प्रशासन आणि शासकीय राजकीय लोकांचा याच्यामध्ये किती लक्ष आहे? आज जर पाहिलं तर महिलांना प्रत्येक घरामध्ये हिंसा होते, प्रत्येक ठिकाणी महिलांना राहण्याची अडचणी आहेत. महिलांच्या म्हणजे विशेषतः एकल महिलांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, याकडं जास्तीत जास्त लक्ष देण्याची गरज असताना सुद्धा आज नुसतं मोठ्या प्रमाणावर जागतिक पातळीवर महिलांचा काय राष्ट्रीय दिन म्हणून साजरा केला जातो. परंतु खंत वाटते की या प्रश्नाला राज्य म्हणजे या ठिकाणी राज्यस्तरापर्यंत महिलांचे प्रश्न नेले आपण. जसे की महिलांची विवाह नोंदणी होणं अत्यंत गरजेचं आहे. जर तिच्या हातामध्ये हे कायदेशीर प्रमाणपत्र मिळेल तर तिला सगळ्या गोष्टी शासकीय योजना असतील, मुलांच्या शिक्षणाबाबत असेल किंवा तिला अनेक काही तिच्या समस्या असतील ह्या दूर करण्यासाठी तिच्याकडे एक पुरावा होतो आणि काही प्रमाणामध्ये तिला जे काही तिच्या आर्थिक गरजा आहेत त्याही पूर्ण होण्यासाठी मदत होते आणि जास्तीत जास्त म्हणजे तिच्या संपत्ती नावावर करण्यासाठी सुद्धा तिचा हा पुरावा खूप महत्त्वाचा आहे. तरी याकडे दुर्लक्ष आहे. आमची शासनाला आणि राज्य पातळीपर्यंत आम्ही हा प्रश्न नेलेले आहेत, तरी यासाठी कुठलाही निधी खर्च करण्याची गरज नाही आहे. फक्त एक त्यांना GR काढायचा आहे, जेणेकरून तमाम महाराष्ट्रातल्या महिलांना विवाह नोंदणी कायदेशीर अंमलबजावणी होण्याची गरज आहे. याची मागणी आम्ही लावून धरलेली आहे, तरी याकडे दुर्लक्ष होत आहे. आणि या ठिकाणी अशी महिलांची अक्षरशः रडण्याची वेळ आहे या ठिकाणी की महिलांना आज रेशन नाही आहे, साधं रेशन जे मोठे मोठे आपण ठिकाणी पाहतो की खूप मोठं अन्नधान्याचं वाटोळं होतं आणि याकडं खूप खर्च करतात लोक. पण आमच्या अशा काही महिला आहेत की ज्यांना दोन वेळचं अन्नसुद्धा व्यवस्थित मिळत नाही, ज्याला आपण पूरक आहार म्हणतो. आणि या एवढं तर आहेच आहे, पण ज्या महिलांना त्यांच्या मुलांना मोठ्या प्रमाणामध्ये मोठं म्हणजे त्यांचं स्वप्न साकार करायचं आहे, हे स्वप्न साकार करण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडं आर्थिक तरतूद नाही आहे आणि म्हणून त्या मुलांचं स्वप्न त्या ठिकाणी हे होत नाही आहे. तर अशा सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नाला त्यांनी लक्ष देण्याची गरज आहे असं या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आम्हाला संघटनेच्या वतीनं असं वाटतंय की प्रशासनानं या महिलांच्या वतीने एक महत्त्वाचा निर्णय घेण्याची गरज आहे. एवढंच बोलून मी थांबते.
नमस्कार.
मी चित्रा पाटील, गाव धानोरा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. मी एकल महिला संघटनाची कार्यकर्ती आहे. एकल महिला संघटना ही मराठवाड्यातील 4 जिल्हे, 11 तालुके, 400 गावात महिलांच्या वेगवेगळ्या प्रश्नावर काम करते. त्यात आरोग्य, शिक्षण, रोजगार, कौटुंबिक हिंसा आणि संपत्तीमधील अधिकार या विषयाला घेऊन आपली संघटना काम करते. तर हे काम करत असताना महिलांचे खूप असे अनेक प्रश्न समोर आलेले आहेत. जी आपली परित्यक्ता महिला आहे, त्या परित्यक्ता महिलाला तर तिची पेन्शन नाही, रेशन नाही, तिला घरकुल नाही, तिच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा नाही, असे त्यांचे अनेक अनेक प्रकारचे प्रश्न आहेत. तर हे प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासनाने त्यांची दखल घेतली पाहिजे व जी परित्यक्ता महिला आहे तिला घटस्फोटित प्रमाणपत्र भेटत नाही, त्यामुळे तिची पेन्शन होत नाही. तर जे ग्रामसेवकांनी पत्र दिलेलं आहे तर त्या ग्रामसेवकाच्या पत्रावरच तिची पेन्शन झाली पाहिजे. तसेच जो उत्पन्नाचा निकष आहे की 21,000 उत्पन्न, तर त्या उत्पन्नाची अट पण शिथिल झाली पाहिजे. आणि काही काही महिलांना तर रेशन कार्डच नाही, कारण का तिची नोंद कुठं झालेली नसते, म्हणून तिला प्राधान्यानं तिला रेशन पण भेटलं पाहिजे. आणि संपत्तीत हिस्सा म्हणलं तर संपत्तीत तिला धड ना सासरच्या संपत्तीत हिस्सा नाही ना धड माहेरच्या संपत्तीत हिस्सा नाही. तर सरकारनं जी परित्यक्ता महिला आहे तिला जागा घेण्यासाठी सरकारने तिला पैसे द्यावे व तिच्यासाठी घरकुल मंजूर करावं. असे अनेक प्रश्न हे आपल्या परित्यक्ता महिलांचे आहेत. आणि ज्या एकल महिला आहेत त्यांची ग्रामपंचायत स्तरावर त्यांची नोंदणी करण्यात यावी आणि त्यांची स्वतंत्र नोंद व्हावी, एवढं बोलून मी थांबते.